काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. रविवारी रात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली. पावसाने पूरस्थिती निर्माण झाली आहे. देवगड तालुक्यातील वाडे गावातील परबवाडी येथील मळ्यातून पाणी भरून वाहत आहे. सागरी महामार्गावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. गावातील काही वाड्यांचा संपर्क तुटला आहे. परबवाडी मळ्यातून पाणी वाहत असल्याने शेतीचे मोठे प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. लावलेल्या भात शेतीचे नुकसान होऊ शकते. शाळांना सुट्टी असल्याने रहदारी कमी आहे. तसेच जोरदार पाऊस असल्याने केव्हाही पुराचे पाणी वाढण्याची शक्यता आहे. तरी घरातून बाहेर पडू नये असे आवाहन पोलीस पाटील महेंद्र मांजरेकर आणि सामाजिक कार्यकर्ते मनोहर परब यांनी केले आहे.
तासभर येता नाही होतो.